हिंगोली लोकसभेचा दौरा करताय, काय तयारी कशी आहे, काय?
आमचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार आदरणीय बाबूराव हे अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला एक शिवसैनिक आज लोकसभेमध्ये जाण्यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय. त्या सगळ्यांना सहकार्य असावं, त्यांच्या प्रचाराचं नियोजन करावं, यासाठी काल मुख्यमंत्री महोदय देखील आले होते. आज पुन्हा एकदा मी आलेलो आहे आणि शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा सगळे आमचे अलायन्स असतील, या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी आज पुन्हा एकदा भेटलो आणि आज तर माझी पूर्ण खात्री झालेली आहे की मागच्या वेळेपेक्षा फार मोठं मताधिक्य महायुतीला बाबूरावांच्या रूपाने मिळेल.
सर, भावना गवळी आलेले का तुमच्याकडे?
सिंधुदुर्ग सिंध
भावनाताईंशी, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी झालेली आहे. आज भावनाताई पत्रकार परिषद घेत आहेत आणि मला असं वाटतं की त्या पत्रकार परिषदेतनं योग्य तो निर्णय होईल आणि त्या प्रचारामध्ये सामील होतील.
सिंध
संजय राऊत म्हणतात शिंदे गट अ, हॅरक्युलीच्या भूमिकेत असल्याची अशी टीका संजय राऊत यांनी तुमच्या शिंदे गटावर केली.
मला असं वाटतं की मी एवढ्या खालच्या दर्जाला जाऊन बोलणारा कार्यकर्ता नाही. मुद्दा असा आहे की तुम्ही त्यांचं एवढं गांभीर्यानं का घेता हे पण मला कळत नाही. रोज सकाळी उठून ते बोलतात. ज्यांचं दखल जनता घेत नाही, ज्यांची दखल उबाठातले कार्यकर्ता घेत नाहीत, त्यांची दखल आपण घेता. पण मला त्यांची दखल घ्यायची आवश्यकता आहे असं वाटत नाही. त्यांचा पराभव हा अटळ आहे. चार तारखेला पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबच या देशाचे पंतप्रधान होणार आहेत.
सिंधुदुर्ग
त्या टीकेला मग शा- शाब्दिक प्रत्युत्तर काय तुमचं संजय राऊतांच्या?
त्यांनी काहीतरी बोलले, त्यांनी शिवी घातली म्हणून त्यांना शिवी घालायची ही काय प्रथा परंपरा आणि माझ्यावरचे संस्कार नाहीत. ते जे काही शिव्या घालतायत ते लोक बघतायत. त्या शिव्यांचं उत्तर चार तारखेला महाराष्ट्रातली जनता उबाठाला देईल.
सिंधुदुर्गच्या जागेवरनं महायुतीमध्ये ओढाताण पाहायला मिळते. सिंधुदुर्गची जागा लढणार कोण आहे?
मला असं वाटतं की तीन एक मह-, तीन शब्द महत्त्वाचे आहेत. ओढाताण, त्याच्यानंतर तिढा, त्याच्यानंतर गुंता. असं काहीच झालेलं नाही. शिवसेनेनं त्या ठिकाणी दावा केलेला आहे, भाजपानं देखील दावा केलेला आहे. आम्ही दावा का केला आहे हे मी वारंवार सांगून आता मी पण थकलेलो आहे. मागच्या वेळी शिवसेनेनं ती जागा लढलेली होती. धनुष्यबाण हा तळकोकणाचा गाभा आहे आणि धनुष्यबाणावर ती जागा लढून आम्ही जवळजवळ एक लाख पंच्याहत्तर हजारनं जिंकलेलो होतो. ते खासदार जरी आमच्यासोबत आले नसतील तरी धनुष्यबाण आमच्यासोबत आलेला आहे आणि म्हणून शिवसेनेची ती सीट असावी असा आमचा दावा आहे. नेते जो काही निर्णय घेतील महायुतीचाच उमेदवार असेल आणि महायुतीचा उमेदवार पावणे दोन लाख मतांना निवडून येईल.
सर, शेवटचा प्रश्न, महायुतीच्या जागेचा तिढा आता कधी सुटणार आहे? नेमका सगळा उडवून काय?
त्या सगळ्यावर चर्चा चालू आहे, तिढा कुठेही नाही. चर्चेअंती दोन ते तीन दिवसामध्ये सगळे निर्णय होतील.
साहेब, आपल्या हिंगोलीमध्ये दौरे जास्त आहेत.
तुम्ही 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 नाराजी काढली आहे भावनाताईंची, पण त्या प्रचारामध्ये दिसत नाही.
एक मोर्चे.
तुम्ही काय नेमकं काय त्यांना?
त्यांच्या आई मातोश्री ह्या आजारी होत्या, मुंबईमध्ये ॲडमिट होत्या. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे. त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या दूर झालेल्या आहेत. त्यांना देखील मानाचं स्थान हे संघटनेमध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे, तसंच अबाधित ठेवलं जाईल. त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी देखील जवळजवळ रात्री तीन वाजता मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली, बैठक झाली, त्याच्यातनं योग्य तो निर्णय झालेला आहे. भावनाताई मला असं वाटतं की पत्रकार परिषदेतनं या प्रचारामध्ये सामील होईल.
Sir, thank you.